मिठेखार गावात दरड कोसळून महिलेचा मृत्यू. रायगड जिल्हा सलग पावसाच्या तडाख्यात सापडला आहे. मुसळधार कोसळणाऱ्या पावसाने नद्यांना पूर आला असून डोंगर दऱ्यांवरून दरडी कोसळण्याचा धोका वाढला आहे. याचा फटका मुरुड तालुक्यातील मिठेखार गावाला बसला आहे. मिठेखार गावातील एका घरावर दरड कोसळून महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळच्या सुमारास मिठेखार गावातील घरावर दरड कोसळली. या दुर्घटनेमध्ये 75 वर्षीय विठा गायकर यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच मुरुड तहसीलदार त्यांच्या आपत्ती निवारण यंत्रणेसह मिठेखार गावात पोहोचले. मात्र या दुर्घटनेबाबत ग्रामस्थांनी प्रशासनाविरोधात प्रचंड संताप व्यक्त केला आहे. त्याचबरोबर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून आजूबाजूच्या घरांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल KV news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.